काय मग वाघमारे मॅडम, इकडे कसं काय? वाट चुकला की काय?
चुकली नाही, तुझी वाट लावायला.
बाप रे, या माझी वाट लावणार? तुम्हाला माहिती आहे ना, या वाघाच्या डरकाळीनं अख्खा सातारा बंद होतोय ते.
तीच डरकाळी तर बंद करायची आहे.
तुम्हाला 7 जन्म घ्यावं लागतील.
माझं नाव पण मंजिरी वाघमारे. तुझ्यासारख्या गुंडाच्या हातात बेड्या ठोकायला 7 जन्म काय, 10 जन्म घ्यायला लागले ना तरी घेते.
चांगलं आहे की मग, काय सांगता येते? या बेड्या जर प्रेमाच्या असतील तर, आणि असं असेल तर मी तुमच्यासाठी 10 जन्म बी घ्यायला तयार आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न मी विचारणार आहे अर्थात सत्या तुम्हाला, आताचा सत्या आणि आधीचा सत्या याच्यामध्ये काय बदल झाला आहे?
बाह्यरूपाने जरी बदलला असला तरी अंतर्मनाने सत्या तसाच आहे. म्हणजे आधी पण तो लोकांची मदत करायचा आणि आत्ता पण तो लोकांची मदत करतो.
फरक म्हणजे आत्ताची मंजू जरा जास्त स्ट्रॉंग दाखवली आहे, पण तिचा जो मूळ स्वभाव आहे, ती निरागस आहे अशी आताही निरागस तेवढीच निरागस आहे, भाबडी आहे, भोळी आहे, लोकांबद्दल तिला तेवढंच प्रेम वाटतं आता, पण आता ती कायद्याने चालणारी आहे. जर समोरचा माणूस चुकला तर त्याला तेवढ्याच कठोरतेने ती शिक्षा देते.
राधा कृष्णापासून किती लांब गेली किंवा कृष्ण राधेपासून किती लांब गेला तरी त्यांच्यात असणारं प्रेम हे कधीच संपत नाही. आणि तसंच काहीतरी सत्या आणि मंजूचं आहे. त्यामुळं माझ्याकडनं तर प्रेम होतंच आणि आहेच आहे.
पण पुढचा प्रश्न मला आता मंजू तुम्हाला विचारायचा आहे, मंजूच्या मनामध्ये सत्याबद्दल राग का आहे? हा प्रश्न आता खरं सगळ्यांनाच पडलेला आहे.
राग का आहे यासाठी तुम्हाला नक्की सिरियल बघायला लागणार आहे. पण मंजूसाठी हा सत्या मंजूचा चॅप्टर आता क्लोज झाला आहे. तिला काही वाटत नाही आहे सत्याबद्दल. जरी याच्याकडून प्रेम असलं तरी मंजू आता मूव्ह ऑन झालेली आहे आणि प्रेमाचा आणि सत्याचा तिच्या आयुष्यात लांब लांबपर्यंत काही संबंध नाही.
पुढील प्रश्न सत्या, आधी आम्ही पाहिलं तुमचा लुक फार वेगळा होता, पण या इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये नव्या प्रवासामध्ये तुमचा लुक वेगळा दिसतोय, याबद्दल काय तुम्ही मेहनत घेतली?
खूप मेहनत घेतली. ॲक्च्युली सगळ्यात जास्त मेहनत लुकवरच घेतलेली आहे. म्हणजे काय झालं, तुम्हाला किस्सा सांगतो याचा. लुक टेस्ट चालू होती की आता आपण लीप घेतोय आणि आता 3 वर्षानंतरची कथा आहे, तर मग कसा लुक करता येईल वगैरे वगैरे. तर मग कॉस्ट्युम वगैरे ट्रायल झाली, मग मी त्यांना फोटो पाठवला आणि मग चॅनलमधून रिप्लाय आला की अरे हो, हे मस्त लुक आहे, ओके आहे. मग फोटो बघितला तर मी केस विंचरलेच नव्हते, तर मी विसरलो होतो. तर तसाच लुक ओके झाला. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत मी लुकवर आणि स्पेशली हेअरस्टाईलवर घेतलेली आहे. अमेरिकेवरून आम्ही बोलवणार होतो हेअरस्टायलिस्ट, पण बोलवलं नाही. उगाच त्यांना वाईचं आपलं वातावरण सातारचं सूट होणार नाही म्हणून.
सत्याच्या प्रेमात मी कधीच नाही पडणार आहे, हे आता त्याला असं समोर सांगते मी तुम्हाला. कितीही प्रयत्न कर, पण मी नाही पडणार आहे.
बघूयात, बघूया बघूया, घोडा भी इथंच आहे, मैदान भी इथंच.
गोष्ट लिहिताना एकतर म्हणजे आता खरं तर ते लेखक आणि निर्माता एक असलं की गोची असते अशी की 50 जणांचा एक ग्रुप सत्याच्या अंगावर धावून येतो, निर्माता असला की लगेच तो 50चा 15वर येतो <laughs> की बजेट वगैरे दिसायला लागतं. पण लेखक म्हणून ह्याला मी असं बांधून नाही ठेवत, निर्मात्याला बाजूला ठेवतो आणि लेखक म्हणून ज्यावेळेला आम्ही काम करतो त्यावेळेला फक्त लेखक म्हणूनच करतो. त्यामुळे पूर्ण लिबर्टी घेऊन आम्ही लिहितो आहोत. कारण कॉन्स्टेबल मंजू हा जो प्रवास आता इन्स्पेक्टर मंजूला आलेला आहे, तिची लीप घेतलेली आहे आणि आता ती इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे. तर या इन्स्पेक्टर मंजूमध्ये सुद्धा धडाकेबाज ॲक्शन आहे, तसाच तामझाम आहे. त्यामुळं इकडे जास्त जबाबदारी होती वाढलेली, तर ती पूर्ण करण्याचा नेहमी प्रयत्न राहील.
हॅलो. कॉन्स्टेबल मंजू करत असताना साधारण आता त्याचे 500-550 भाग झाले आणि हे सगळं करत असताना त्या काळात ना एक आम्ही कॉन्स्टेबल, एक महिला जेव्हा कॉन्स्टेबल असते त्यावेळेला तिची एक जर्नी या मालिकेच्या माध्यमातून दाखवली. खूप प्रॉब्लेम तिला फेस करावे लागतात, घर सांभाळणं असेल, 16 तास 18 तास ड्युटी करणं असेल आणि त्यानंतर तिचा संसार सांभाळणं असेल, अशा खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती काम करते. अशा सगळ्या जर्नीमध्ये ना एके दिवशी बातमी वाचण्यात आली होती की एका कॉन्स्टेबलने आत्महत्या केली पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असताना. त्याचं कारण होतं की स्ट्रेस कामाचा आणि एकूण सगळ्या प्रेशरमध्ये त्याने हे काम केलं. त्यावेळेला डोक्यात हा विचार आला की एक कॉन्स्टेबल म्हणून काम करणारी मुलगी उद्या जेव्हा इन्स्पेक्टर होईल त्यावेळेला ती त्या कॉन्स्टेबलचे प्रश्न खूप सहजपणे समजून घेऊ शकते, कारण तिची जर्नी तिकडनं झाली आहे. सो त्यावेळेला हा थॉट आला की ती जर इन्स्पेक्टर झाली तर ती काय करू शकते. कालपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये स्टॅपलरच्या पिना भरणारी, पाण्याच्या बॉटल भरणारी मुलगी एका मोठ्या आमदाराला मोठ्या रॅकेटमध्ये पकडून देऊ शकते कॉन्स्टेबल असताना, उद्या ती इन्स्पेक्टर झाल्यानंतर किती काय काय करू शकते. पण तिच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज हे आहे की ती ज्याच्यावर निश्चित प्रेम करते, जो तिचा नवरा आहे, तोच एक मोठा गुंड झालेला आहे आणि त्याचीच एक मोठं चॅलेंज तिच्यासमोर उभं केलेलं आहे की याचं साम्राज्य तुला संपवायचं आहे.
आता एक इन्स्पेक्टर म्हणून ती मुलगी जिचं नितांत प्रेम आहे, ती प्रेमाला महत्त्व देणार आहे की कर्तव्याला महत्त्व देणार आहे, त्याची ही गोष्ट असणार आहे इन्स्पेक्टर म्हणजे. तेव्हाच हा थॉट डोक्यामध्ये डेव्हलप झाला.
खरं तर मी मगाशी म्हटलं तर त्याप्रमाणे की या मालिकेची निर्मिती करणं आणि कमी कालावधीमध्ये करणं ही खूपच जबाबदारीची आणि खूप काय म्हणूयात अवघड प्रक्रिया होती. पण म्हणजे आता काय म्हणूयात, सातारचंच पाणी आहे, त्याला याच पंचक्रोशीत वाढलेलो आहे, त्यामुळे कुठलंही काम आलं तरी ते धडाक्यात करायचं आणि विनासायास करायचं हा हातखंडा असल्या कारणाने कदाचित ही जबाबदारी माझ्या अंगावर पडली. आणि खूप कमी कालावधीमध्ये, जसं की तुम्ही आता या लोकेशनवर आहात तर हा बंगला असेल, तर पोलीस स्टेशन तुम्ही आता सगळेजण इथून जाऊन पाहाल तर ते पूर्ण दिसेल. हे सगळे 10 दिवसामध्ये सगळं उभं केलेलं गोष्टी आहेत. आणि जबाबदारी जास्त याची वाटते निर्मितीची की सन मराठीचा जो ऑडियन्स आहे, प्रेक्षक आहे, तो ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये इतका लॉयल आहे या वाहिनीशी की त्यांना त्यांच्या कॅरेक्टर्सचं जरा जरी काही हललं किंवा ते त्यांचं जे प्रोडक्शन व्हॅल्यू आहे तशी जर जरा जरी ती हलली तरी ते लगेच रिॲक्ट होतात सोशल मीडियावर म्हणा सगळीकडे. त्यामुळे पहिली तर जबाबदारी ही आहे की आधीची जी मंजू होती ती आता बदललेली, इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे, तर सगळंच एक स्टेप वरती असेल निर्मितीपासून सगळंच. त्यामुळे ती काळजी घेतली जाईल. आणि तुमच्या माध्यमातून मी सन मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की आता इन्स्पेक्टर मंजू ही अपग्रेड झालेली मालिका आहे, तर ते जे अपग्रेडेशन आहे ते सगळ्याच लेवलवर तुम्हाला पाहायला मिळेल. पात्रांच्या बाबतीमध्ये दिसेल, लोकेशनच्या बाबतीमध्ये दिसेल आणि ऑफकोर्स कथेच्या बाबतीमध्ये पण. कारण कथेच्या बाबतीतला एक ट्विस्ट तर सगळ्यात महत्त्वाचा हा आहे की सत्या आणि मंजू आता वेगळे झालेत. सो ते लग्न झालं होतं आणि ते वेगळे का झालेत, त्याचे कोणत्या कारणामुळे झालेत, ह्याही गोष्टीचा उलगडा या मालिकेतून होणार आहे.
तेजपालने तर ते ऑलरेडी सगळं मुद्दे कव्हर केले आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपर्यंत बुजलेली मंजू आज एवढ्या स्ट्रॉंगली डील करणाऱ्या प्रत्येक सिच्युएशनशी आणि प्रत्येक गोष्टीशी. आपण समाजामध्ये पाहतो की अशा बऱ्याचशा मुली आहेत ज्या कामावर जात असतानाही बऱ्याच पद्धतीचं त्यांना दाबण्याचा प्रयत्न सगळ्या ठिकाणी होतो, केला जातो. पण आपली मंजू आता तशी राहिलेली नाही आहे. जिला टू व्हीलरही चालवता येत नव्हती ती आता बुलेटवर आपल्याला दिसणार आहे आणि एक इन्स्पेक्टर म्हणून ज्या रॉकिंग स्टाईलने ती अख्खी मालिका आता हे करणार आहे, कव्हर करणार आहे. आणि सत्यासमोर ते खूप मोठं चॅलेंज आहे की तिचं मन जिंकायचं आहे, त्या मंजूचं मन जिंकायचं आहे जी आता पूर्णपणे बदललेली आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडक्यात मुद्दा असा की माणसाच्या आयुष्यामध्ये निस्सीम प्रेम करताना त्याच्या आयुष्यात बदल घडतो किंवा प्रेमामध्ये विश्वासघात झाल्यावर त्याच्या आयुष्यात बदल घडतो. हा या दोघांपैकी एक मधला महत्त्वाचा ट्विस्ट आहे ज्याच्यामुळे मंजूच्या आयुष्यात खूप गोष्टी बदललेल्या आहेत आणि सत्याला आता ते प्रूव्ह करून दाखवायचं आहे की आजही काही बदललेलं नाही आहे. त्याची ही एक सुंदर अशी प्रवासाची गोष्ट आहे.
इन्स्पेक्टर कॅशनर.
आत्ता बाजूला हो. कसं आहे, काय म्हणला तुम्ही शब्द काय वापरला? टेकल काय टेकल?
टॅकल कसं करणार?
हा हा, की आता तसं सांगायचं तर माझ्या शेवटच्या सासापतूर मी टेकल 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 करत राहणार, म्हणजे मी पार टेकले की ह्यांचं काय एकल होऊ देणार नाही, कळलं का? आता माझ्या लेकरासाठी, कोकरासाठी, वागरासाठी मीच पोती शोधणार ना. पहिलं कसं ती ऍक्सिडेंटल झालं होतं, आता 1760 पूर्ण फक्त माझ्या सत्यानी बोट ठेवलं का विषय संपला, होय का नाही? <laughs> एवढंच.
आता मम्मीला रेडी करायचा प्रश्न नाही आहे, वाघमारेंना रेडी करायचा प्रश्न आहे. आधी वाघमारेंना रेडी करतो, मग सगळे रेडी होतात परत.
कसं आहे कळलंच तुम्हाला आता मालिकेत कोण कोणाला रेडी करतंय नाही करतंय, सगळं करणार आहे हळूहळू, समजा कळणार आहे ती, फक्त बघत राहा तुम्ही, बरोबर आहे का सत्या?
जसं मी मगाशीच म्हणालो की 3 वर्षाचा लीप आपण घेतोय आणि मग 3 वर्षात आयुष्यात, आपल्या पर्सनल आयुष्यात पण इतक्या गोष्टी बदलतात. तसंच मालिकेतल्या पात्रांमध्ये होणारे बदल, त्यानंतर त्यांच्यातल्या सिच्युएशनमधले होणारे बदल आणि त्यांचे होणारे अपग्रेडेशन, हे सगळं बघायला तुम्हाला मिळणार आहे. आणि जसं आता तेजपाल सर म्हणाले तसंच प्रत्येक गोष्ट म्हणजे ॲक्शन असेल, रोमॅन्स असेल, ड्रामा असेल, ही प्रत्येक गोष्ट अपग्रेड होणार आहे. तर आता ती गोष्ट मी सांगू शकत नाही, काही गोष्टींना मी बांधील आहे, पण तुम्हाला जो एक्सपिरियन्स येत होता कॉन्स्टेबल मंजूमधून त्याच्यापेक्षा नक्कीच अपग्रेडेड एक्सपिरियन्स इन्स्पेक्टर मंजूमध्ये मिळण्याची गॅरंटी आहे.